शेती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, एक जिद्द, शक्तिपीठ रद्द अशा घोषणा देत कोल्हापुरात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या शहीद दिनानिमित्त शक्तिपीठ महामार्ग विरोधात शेतकऱ्यांनी चक्क शेतामध्ये पोस्टरला हार घालून आंदोलन केले. साजणे गावचे सरपंच शिवाजी पाटील यांच्या हस्ते शहीदांच्या फोटोचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले.
शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव, शहीद शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव.
शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग.
काय करायचं, पण आता त्यांना डिवचू नका. दुसरी गोष्ट, एक एक इंचही जमीन शासनानं अजून संपादित केली नाही आणि लोक गुन्हागार त्यांच्या तिकडनं रस्ता चालू केला.
लोकशाहीची व्याख्या काय आहे? लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य, पण हे सरकार वेगळ्या पद्धतीनं निवडून गेलेल्या लोकांनी मनमानी चालवलेलं राज्य अशा पद्धतीने आमच्यावर शक्तिपीठ लादत आहे. हे कदापि आपण सहन करायचं नाही आणि आपण हा संघर्ष तीव्र करायचा आहे. इथून पुढे जंबांना सांगतील, केडी साहेब सांगतील त्याप्रमाणे लातूरला मोठा मेळावा घ्यायचा आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक मेळावा आणि जिल्ह्याला प्रत्येक घ्यायचा आहे या बारा जिल्ह्यातनं. तर सगळ्यांना मी आव्हान करतो, सगळ्यांनी याला प्रतिसाद देऊन सगळ्यांनी विरोध करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होणार आहेत. आता आमची मगाशी चर्चा झाली की साजणी खुर्द होईल किंवा साजणी एक होईल आणि साजणी बुद्रुक होईल किंवा साजणी दोन होईल आणि त्याच्यानंतर त्या महामार्गाला जे पाणी तटणार आहे त्या पाण्यामुळं आमची या भागाची जमीन, त्या भागाची जमीन, दोन्ही साईडची जमीन सुद्धा बाधित होणार आहे. प्रचंड पाणी साठणार आहे. आज तुम्ही.